Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
विठ्ठलवाडीजवळ दुचाकीच्या धडकेत वारकरी जागीच ठार. अज्ञात दुचाकीने धडक दिल्याने शिवगोंडा भीमा खरोशे, वय 75, राहणार दत्तवाड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर या दिंडीतून पंढरपूरला निघालेल्या वारकऱ्याचा जागीच मृत्यू झाला. ही घटना रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावर विठ्ठलवाडी, तालुका कवठेमहांकाळ गावाजवळ सोमवारी सायंकाळी 6:30 वाजता घडली. याबाबतची अधिक माहिती अशी की शिवगोंडा खरोशे हे कार्तिकी वारीनिमित्त दिंडीतून चालत पंढरपूरला निघाले होते. दरम्यान विठ्ठलवाडी गावाजवळ जुनोनीच्या दिशेने निघालेल्या अज्ञात दुचाकी स्वाराने क्रमांक MH 45 R 8918 चालत निघालेल्या शिवगोंडा खरोशे यांना जोरात धडक दिली. अपघातात वर्मी मार लागल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर दुचाकी स्वाराने दुचाकी घटनास्थळी सोडून पलायन केलं. या घटनेची नोंद सोमवारी रात्री उशिरा कवठेमहांकाळ पोलिसात झाली. या प्रकरणी अज्ञात दुचाकी स्वाराविरोधात कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलीस अधिकाऱ्यांनी दिली.